नमस्कार मित्रांनो, तर खूप दिवसानंतर ॲक्च्युली ब्लॉग बनवतो आहे मी. आणि ब्लॉग न येण्याचं कारण असं होतं की ॲक्च्युली माझा मोबाईल खराब झाला होता, डिस्प्ले गेला होता. व्हिडिओ शूट होऊ शकत होती पण एडिटिंग करताना थोडा प्रॉब्लेम आला असता, तर म्हणून मी थोडे ब्लॉग बंद केले होते काही दिवस, हेच कारण होतं. पण आता फोन आलेला आहे नवीन, ब्लॉग आपले कंटिन्यू येत राहतील. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता मी जातोय कुठे, तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की मी कुठे जातोय. तर मी निघालोय आपल्या राजांचाच म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा उद्या जन्मोत्सव आहे, तर मी तोच त्याच्यासाठीच मी शिवज्योत आणायला निघालोय कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावर. तर बिल्डिंगमधून आता बाहेर पडतोय. माझ्यासोबत आज सोबत आहेत सौरभ आहे, सोहम आहे आणि हा सोहमचा भाऊ आहे. या वर्षीपासून हे दोघं आपल्याला जॉईन झाले. सौरभ आणि मी गेल्या वर्षी सुद्धा गेलो होतो.
या वर्षीपासून नेक्स्ट पुढच्या वर्षी दरवर्षी जाऊ.
तर सौरभच्या भावाच्या घरी थोडं काम होतं, ते केलं आम्ही. सौरभचा भाऊसुद्धा माझ्याच बिल्डिंगमध्ये राहतो, ते सेकंड फ्लोअरला काम केलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे तिकडे दिव्यामध्ये. चला, सोसायटीच्या खाली आलो आहे, आता निघालो आहे तिकडे. इथे सौरभची एक गाडी आहे आणि माझी पण ॲफझेड आहे. तर आता गाडी चालवेन, कारण सोहमला तर गाडी चालवता येत नाही आणि सौरभ त्याची ॲक्सेस चालवणार आहे. तर शूट करायला भेटणार नाही, डायरेक्ट दिव्याला पोचल्यावर तिकडे बघू आपण, तिकडे डायरेक्ट शूट करू.
जागेवरती.
सध्या टाईम तर चार वाजताचा दिला आहे ज्योत आणायला जायचा, पण दिला आहे तिकडे ज्योत आणायला जायचा, पण सध्या मी इथे खर्डी गावात राहतो, तर एवढं रात्री तिकडे जाणं थोडं रिस्की आहे. तो जो मधला पॅच आहे तो थोडा रिस्की आहे. तर मी आत्ताच येऊन लगेच निघालो आहे तिकडे जायला. आणि मग नंतर थोडं रूमवर थांबणार आहे आम्ही, माझ्याच जुन्या रूमवर. तिथे थोडा आराम करून मग आम्ही स साडेतीन वाजेपर्यंत आम्ही तिथे पोचणारच स्पॉटला. इथे आलो आहे, प्रणय भेटला आहे, प्रणय त्याची गाडी घेऊन आला आहे. इथे आपली ॲफझेड आहे, ते तिथे पाठीमागे सौरभची ॲक्सेस आहे. आता सौरभ घरी गेला आहे चेंज करायला, तो येईल तिथून. मग आम्ही एक दोन तीन आम्ही
नाही जास्त गरम.
चौघंजणं जाऊ, पाच जणं जाऊ आम्ही माझ्या घरी.
गरम नाही आहे.
तिकडे थोडा आराम करू.
आताच काढली गाडी दोन दिवसात.
बहुतेक तिकडे माझ्या घरी वरदसुद्धा येईल. साडेतीन वाजेपर्यंत घरातून निघू तिथून. बघू मग पुढे कसं काय होतंय.
हवा इथला काढायचा ना.
काय बोलतोय?
पुढचं दाखव गाडीचं.
अच्छा, प्रणयने नवीन गाडी घेतली आहे, ती पण नवीन गाडी आहे सौरभची, आपली तर जुनीच आहे, तिचा सोडा.
तेव्हा काय भाई,
भाईने राजमुद्रा म्हणून घेतली आहे मार्यांची.
तुला काय वाटतं बाबा? बाबा रॅन्डम.
रॅन्डम नंबर आहे, पण मी घेतला टाकलाय.
म्हणजे ह्या दोघांची खरं सांगू तर ना लॉंग ड्राईव्हला जायची फुल तयारी झालेली आहे.
वाटतोय तो घेतला भाई मला.
ह्याने फोकस लॅम्प लावले तिथे सौरभने, तुम्हाला दाखवतो मी.
अरे अठरा एकोणीस असतो ना किंवा सतरा अठरा, खतरनाक वाटला.
फोकस लॅम्प लावलेत आणि
तरी पण डबल डिजिट वन आला आणि असं जवळचा नंबर आला ना की ते वाटतंय.
ह्याने सुद्धा लावलेले आहेत. ह्याला ऑलरेडी आहेत, ह्याला लावायची गरज नाही आहे.
चालू करून टाकू काय? एकदम पॉवरफुल.
म्हणजे दोघांची फुल तयारी झालेली आहे की कधी प्लॅन झाला फिरायला जायचा तर लगेच गाड्या काढून निघालो.
फक्त भाई फॉग लाईट लावायची बाकी आहे माझी.
हां, ती पण लवकरच लावून घेईल तो फॉग लाईट. आता सौरभ किती वेळात येतोय हे काहीच माहीत नाही, पण तसं आपल्याकडे टाईम आहे. वाजलेले आहेत. तुम्हाला सर्वांना शिवजन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सौरभ काय अजून आलेला नाही आहे. आम्ही बसलो इथे टाइमपास करतोय. आला आधी, गाडी धुतली, आता बोलतो मी चेंज करून येतो. अर्धा तास होत आलाय, हा काय अजून घराच्या बाहेर नाही आलाय. नाही झोपलाय. इथे सोमचा भाऊ बसलाय, सौरभ आहे तिथे बसलाय आणि आता सोम मस्त झोपलेत. आता विचार करतोय की तीन वाजेपर्यंत जरा आराम करू. वाजला तर पावणे एक आहे आता. मग डायरेक्ट मग आता थोडा आराम करून मग डायरेक्ट तिकडे मंडपातच भेटू मराठा वॉरियर्सच्या. चला बाय, गुड. घरी बसून थोडा वैताग आलेला आणि काय पाच दहा मिनटं अर्धा तास नाटकं केली, मोबाईलवर झोपले, मस्ती विस्ती केली. आता आलोय जरा बाहेर. हे लोक बोलले की वैताग आलाय घरी बसून, तर बेडेकर नगरला कुठेतरी प्रोग्राम चालू आहे, मला पण माहीत नाही, तर तिकडे जायचं बोलतायत. तर इथे एक शॉप ओपन दिसलं, गाडीला झेंडासुद्धा लावायचा होता, तर मी माझ्या गाडीला आणि सौरभने त्याच्या गाडीला झेंडा घेतलाय. प्रणय विचार करतोय कोणता घेऊ आणि कोणता नको, तो कन्फ्यूज आहे. आता थोडा शॉर्ट झालाय, बांधायची कसा झेंडा गाडीला, कारण रस्सी नाही आमच्याकडे. घेतलेले आहेत, लावून सुद्धा झालेले आहेत. दाखवतो तुम्हाला गाडी, हे बघा. आणि तिकडे पाठी सौरभची सुद्धा गाडी झालेली आहे रेडी. सौरभच्या गाडीला सुद्धा लावलेलं आहे. ती बघा सौरभची गाडी रेडी आहे. आता प्रणयची गाडी करतोय आम्ही रेडी. आणि थोडे झेंडे घेतलेले आम्ही, ते एक्सचेंज केलेत.
इथं पण चालते आम्ही इथं पण लावू असं काय नाही.
आमचे झेंडे त्यांना दिलेत, त्यांचे झेंडे आम्ही घेतलेत. असा शॉर्ट झालाय, पण ठीक आहे, काय नाही, मस्त वाटतंय.
नाही, इथंच लावू, इथंच लावू, इथं खाली ह्याच्यावर
हे बघा
इथे लाव ना पल्या.
वाजायला आले, इथे इन्स्ट्रक्शन वगैरे दिलं आहे आणि आम्ही आता मंडळातून आमची रॅली चालू करतोय. झाले, नाश्ता झालाय, चहा झालाय, सर्व झालंय. इन्स्ट्रक्शनसुद्धा दिलेत नवीन मुलांना जे आलेत. आणि आता बाईक चालवतोय मी, शूट करता येणार नाही, पण जसे जसे शॉर्ट्स घ्यायला जमतील तसे तसे मी पाठी बसून सोहमला सांगत जाईन की शॉर्ट्स घे करून, आणि मला जमेल तसं मी पण ट्राय करेन बोलायला, पण बघू.
हे घे पैसे तुझ्याकडे ठेव, मी कोणाच्या गाडीवर बस.
चला तर भेटू डायरेक्ट मग दुर्गाडी किल्ल्यावर, आणि तुम्ही मधले मधले शॉर्ट्स एन्जॉय करत राहा. थांबा. चला फायनली रॅली स्टार्ट झाली आहे. पुढे तुम्ही बघू शकता बाईक्स आहेत, आम्ही पण निघतोय. चला तर मग सोहमकडे मी मोबाईल देतोय, मी इथं ड्राईव्ह करणार आहे कारण त्याला तर बाईक चालवता येत नाही आहे. आणि बघू पुढे कसं काय होतंय, ट्राय करू आपण.
पुढच्या वर्षीपर्यंत मी शिकन बाईक, टेन्शन नका घेऊ.
हां, तो बोललाय की पुढच्या वर्षीपर्यंत शिकेन, म्हणजे मी आरामात पाठी बसून ब्लॉग बनवू शकतो पुढच्या वर्षी. चला, गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय, नमो पार्वती पते, हर हर महादेव. चला
लोक्याचं हे बघा, आता सर्व निघायची तयारी करत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा.
विजय सो, विजय सो.
तर पोचलो इथे मानपाड्याला. इथे मानपाडेश्वर मंदिर आहे, पाठी बघू शकता, तिथे नारळ द्यायला गेलेत. तर दरवर्षी आमचा इथे नाश्ता असतो, गेल्या वर्षी म्हणजे इथे नाश्ता होता आणि इथून मग आमचा पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली होती. पण यावर्षी नाश्ता इथे मंडपातच केला आहे, इथे फक्त नारळ द्यायला गेलेत, पोरं कोणीच उतरलेली नाही आहेत कारण ऑलरेडी वेळ खूप झाला आहे, तर अजून लेट नको व्हायला म्हणून जे आहेत मेन त्यांनी नारळ देऊन येत आहेत, ते बघताय तुम्ही. आता पुढचा प्रवास आमचा कंटिन्यू परत असंच चालू होणार आहे. तर आम्ही कोणी उतरलो नाही आहे, तर मग बघू बघू भेटू पुढे आपण. तर फायनली आम्ही दुर्गाडी किल्ल्याला पोचलो आहे, जो की कल्याणमध्ये आहे. इकडे बाईक आम्ही पार्किंग केलेले आहेत, माणसं आपली गेली पुढे, आता आम्ही चाललो आहे. तर चला पुढे बघूया कसं काय आहे करतायत ते. हा इथून एंट्री गेट आहे, तुम्ही बघू शकता. जास्त काय चढण्यासारखं नाहीच आहे, म्हणजे नाहीच आहे समजा. हे इथे एवढंच हा एक चढ आहे चढण्यासारखा.
तुम्ही बघू शकता समोरून ज्योत घेऊन माणसं चाललेत, घेऊन आता निघालेले आहेत आणि आम्ही आता चाललोय वरती. जस्ट इथून तुम्ही वरती चढल्या चढल्या समोरच तुमच्या गणपतीची मूर्ती भेटेल तुम्हाला. बघा, दर्शन घेऊन झालेलं आहे. आपल्या मागे बघू शकता लोक ज्योत घेऊन चाललेले आहेत. इथूनच एंट्री आहे. आता इथून वरती जायचं आहे आणि जास्त काय हे नाही आहे फार. हे इथे जे तुम्हाला ग्रिल लावलेले दिसते तिथेच जायचं आहे. आणि वरती आपली ज्योत पेटवायची तयारी चालू आहे, कारण खूप लेट झालं आहे आणि पोचायचं सुद्धा आपल्याला लवकर. चला बघू वरती कशी काय तयारी चालू आहे. तुम्ही वर आलात की तुम्हाला इथे दुर्गाडी देवीचं मंदिर दिसेल. काय छान अक्षरात तिथे लिहिलंय, गर्व से कहो हम हिंदू है. म्हणजे प्रत्येक हिंदू माणसाला गर्व असला पाहिजे की तो हिंदू आहे या गोष्टीचा. थोड्या वेळात आपण मंदिरात जाऊ. इथून एंट्री आहे, आतमध्ये दर्शन घेऊ आणि लगेच मग ज्योत घेऊन आपण निघूया. तर तुम्ही बघितलंच असेल तुम्ही बघितलंच असेल तर आपण मंदिर आतमधून कसं आहे ते, आणि ज्योतसुद्धा आपली पेटलेली आहे. मंदिराच्या प्रदक्षिणा प्रदक्षिणा घालून आता आपण लगेच निघणार आहोत, म्हणजे झालंच आहे ऑलमोस्ट. आता जातोय आम्ही खाली, गाडी वगैरे चालू करतो, ज्योत घेतो आणि निघतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
ज्योत घेऊन आपण निघालेलो आहे. पुढेच तिथे थोडा दोन मिनिटावर महाराजांचं स्मारक आहे, तिथे महाराजांच्या इथे आपण ज्योत घेऊन चाललोय. तिथे महाराजांचं दर्शन घेऊन गर्जना देऊन आपण पुन्हा ज्योत घेऊन आपण दिव्याला घेऊन जाणार आहोत. स्मारक आहे आणि इथे आपण ज्योत घेऊन आलेलो आहे. ते गर्जना देणार आहे आणि लगेच निघणार आहोत.
हात पडला.
आम्ही आलोय दिव्यात, ज्योत आणतायत पाठवून. आम्ही लवकर यासाठी आलो कारण आमचे वादन आहेत. यासाठी आम्ही आम्हाला पहिलं वादन आमचं साडेआठचं आहे, तर आम्हाला तयारीसुद्धा करायची आहे वादनाची, म्हणून आम्ही लवकर आलो. ज्योत घेतली आम्ही, नाही असं घेतली नाही, घेऊन मग आलो आहे. आणि इथं थोडा चहा पितोय, जरा थंडीने गारटलोय मी, विषय झाला आहे. चला तर मग ब्लॉग मी इथेच एंड करतोय आणि भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.